साताऱ्यातला एक बडा नेता भाजपच्या वाटेवर असल्याचा खळबळजनक दावा केलाय वंचितचे नेते prakash ambedkar यांनी. स्वतःला विरोधी पक्ष म्हणवणारा काँग्रेस पक्ष संघटनेच्या पातळीवर क्षीण होत चाललाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी मुकाबला करण्याची क्षमताच काँग्रेसमध्ये उरलेली नाहीये, अशी जळजळीत टीका देखील prakash ambedkar यांनी केलेली आहे. साताऱ्यातल्या कराडमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महाविकास आघाडीसोबत फाटल्यानंतर prakash ambedkar काही ना काहीतरी गौप्यस्फोट आणि दावे करताना दिसत आहेत. कधी काँग्रेसवर, कधी राष्ट्रवादीवर, तर कधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती ते टीका करताना आपल्याला दिसून येतात. आता त्यांनी सातारा काँग्रेस संबंधी मोठा दावा केलेला आहे. एक बडा नेता एवढाच उल्लेख त्यांनी यावेळी केला. नाव सांगायचं मात्र त्यांनी टाळलं. त्यांचा रोख पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे होता का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून याबाबत कुठलीही प्रतिक्रिया अजून तरी आलेली नाहीये. पण आंबेडकरांच्या या दाव्यानंतर चर्चांना मात्र उधाण आलंय. काय म्हटलंय नेमकं prakash ambedkar यांनी, जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीशी prakash ambedkar यांनी जुळवून घेतलं नाही ही एक बाब तर झालीच. आता नवनवे दावे करून महाविकास आघाडीची डोकेदुखी त्यांनी आणखीनच वाढवली आहे. आपल्यावर सातत्यानं भाजपची बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्यांवर आंबेडकरांनी पलटवार केलाय. महाविकास आघाडीची अनेक ठिकाणी भाजपसोबत सेटिंग आहे, म्हणूनच त्यांनी उमेदवार देखील तसेच दिलेत असा आक्षेप त्यांनी घेतलेला आहे. आता तर त्यांनी काँग्रेसचा एक बडा नेताच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा बॉम्बगोळा टाकलाय. साताऱ्यातला हा नेता लवकरच भाजपवासी होणार असल्याची भविष्यवाणी देखील prakash ambedkar यांनी केलेली आहे. काँग्रेसबाबत सहकार्याची भूमिका आहे असं एकीकडे prakash ambedkar म्हणतात, दुसरीकडे त्यांच्यावर टीका देखील करतात. ते काय म्हणाले बघा. भाजप नरेंद्र मोदी यांच्याशी लढण्याची काँग्रेसची ताकद राहिलेली नाहीये. जेलमध्ये जायचं नाही म्हणून भाजपमध्ये काँग्रेसचे नेते जात आहेत. पवारांच्या राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत काँग्रेसचा सँडविच झालाय. काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेनं अनेक ठिकाणी तडजोडीची भूमिका घेतली आहे. हे उमेदवार पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला वंचितनं पाठिंबा दिला, त्यावर नाना पटोलेंनी खरं तर आनंद व्यक्त करायला हवा होता, पण नितीन गडकरींच्या पराभवाबद्दल दुःख त्यांना होतंय असं वाटत राहतं. यावरून दोन्ही पक्षातला छुपा समझोता उघड झालेला आहे. काँग्रेसची विरोधी पक्षाची जागा आता स्थानिक पक्ष घेत आहेत असं काँग्रेसवर टीका करताना prakash ambedkar म्हणालेले आहेत.
शिवसेना आणि राष्ट्रवादी सँडविच झालेल्या काँग्रेसला आपण ऑफर दिली होती असा दावा त्यांनी कराडमध्ये केलाय. ते म्हणतात, भाजप विरोधात लढण्यासाठी आम्ही त्यांना सरळ सांगितलं आपण दोघं लढू आणि सत्ता काबीज करू, पण आता तर नवीनच बाब समोर येते. तुमच्या जिल्ह्यातलं एक मोठं प्रस्थ बीजेपीच्या वाटेवर आहे. राज्यपाल पद कधी मिळणार हाच तो मुद्दा आहे असा गौप्यस्फोट Prakash Ambedkar यांनी केला. आता त्यांच्या या दाव्यानंतर कराड आणि साताऱ्यातलं मोठं प्रस्थ कोण याची चर्चा आता सुरू झाली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, माजी सैनिक संघटनेचे प्रमुख प्रशांत कदम यांच्यासाठी आंबेडकरांनी प्रचार सभा घेतली. यावेळी त्यांनी हा हल्लाबोल केलेला आहे. काँग्रेसवरच हल्ला करून ते थांबलेले नाहीये, तर चंद्रहार पाटलांनी शिवसेनेकडून उमेदवारी घेऊन आपल्या पायावर दगड मारून घेतलाय. जिथं शिवसेनेचं काहीच नाहीये तिथं विजयाची शक्यता देखील नाही असा टोला देखील त्यांनी शिवसेनेला लगावलेला आहे. आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी असले दावे केल्यानं आता काँग्रेसची आणि त्यांच्या सहकारी पक्षांची अडचण जी आहे ती वाढू शकते. त्यांनी ज्या बड्या नेत्याचा उल्लेख केला तो नेता नेमका कोण अशी चर्चा आता एकूणच राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.